देवीचे रंग जीवनाचे संग. ओम देवी चंद्रघंटाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. navratri च्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. निळ्या वस्त्रातील देवीच्या या रूपाच्या नामोच्चार मात्रे आपले मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाहू लागतात तेव्हा आपलं मन, आपलं व्यक्तिमत्व आकर्षक बनतं. चंद्रघंटा देवी ही मनाच्या या आकर्षकतेचं प्रतीक आहे. निळा रंग अथांग आकाशाचा, अथांग सागराचा, अनादी अनंत परमेशाचाही. अथांग असलेल्या सागराकडं आणि आभाळाकडे पाहताना मनाला एक वेगळीच शांतता मिळते. खरं तर निळा रंग भव्यता दाखवतो. इतर रंगाच्या तुलनेत तो समजूतदार वाटतो. डोळ्यांना अत्यंत सुखावह असा हा रंग आहे. आपल्या भावविश्वाशी या रंगाचं एक वेगळंच नातं आहे. हा रंग आपल्याला शिकवतो I speak I am heart, म्हणजेच समोरच्याला समजून घेणं, संवादात मन जोडणं हे निळा रंग आपल्याला शिकवतो. निळा रंग म्हणजे विश्वासार्हता, प्रामाणिकपणा आणि आदर्शतेचं प्रतीक. म्हणूनच खात्रीशीर शेअर्सना आजकाल ब्ल्यू चिप म्हणतात आणि पाश्चिमात्य संस्कृतीत ब्लू ब्लड म्हणजे थोर परंपरेचा वारस. आपल्या संत परंपरेत तर हा रंग विठ्ठलाच्या माऊली तत्वाशी जोडला गेला आहे. सर्वांना सामावून घेणारा, आपल्याकडे घेणारा असा हा रंग. मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर निळा रंग तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मकरित्या खुलवतो. मुलाखतीला जाताना किंवा महत्त्वाच्या भेटीसाठी निळ्या छटेचे कपडे घालावे असं सांगितलं जातं. हा रंग तुमचं खरं आणि विश्वासार्ह रूप समोर आणतो, ज्यामुळे समोरच्याच्या मनात तुमच्याविषयी विश्वास निर्माण होतो. पण निळा रंग फक्त आकाशाचा किंवा समुद्राचा रंग नाही, तर तो मातृत्वाचा देखील आहे. जिथं प्रेम आहे, जिथं संरक्षण आहे, तिथं आई आहे. कधी उन्हातान्हात शेतात राबणारी शेतकरी आई, तर कधी लोकलच्या डब्यात आपलं आयुष्य अर्पण करणारी आधुनिक माता. सर्व माऊल्यांना समर्पित असा हा निळा रंग आहे. आज आपण निळ्या रंगात नटून माता चंद्रघंटेच्या चरणी प्रार्थना करूया की त्या आपल्या आयुष्यात निर्भयता, विश्वास, संवादाची ताकद आणि अखंड शांतीचा आशीर्वाद आम्हाला दे. ओम देवी चंद्रघंटाय नमः.